शेतकरी मित्रांनो नमस्कार, एम एच झिरो नाईन पॅटर्नमध्ये आपले स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, वस्ताद किट हा जो काही आम्ही कन्सेप्ट आणलेला आहे की बाबा भारतातला पहिला हार्मोन्सयुक्त किट, ह्या माध्यमातून आपण काय करतो शेतकरी मित्रांनो की कमी खर्चामध्ये जास्त उत्पादन कर घेण्यासाठी जे काही महत्त्वाच्या गोष्टी लागतात त्या हार्मोन्स बेस आपण ह्या किटमध्ये घातलेला आहे आणि त्याचा वापर करून आपण कमी खर्चामध्ये जास्त उत्पादन घेत असतो. तुम्ही शेतकरी मित्रांनो पहिले दोन तर बघितलेले आहेत की बाबा व्हिडिओच्या माध्यमातून आपण सांगितलेलं आहे ह्याच्या आधी, किंवा तुम्हाला माहिती आहेत की बाबा रोप लावल्यानंतर असू दे किंवा खोडवा असू दे, त्यावेळेस आपण सुरुवातीला दोन आळवणी करतो स्टार्टअप आणि केनेक्सचं किटमधले जे दोन हार्मोन्स आहेत त्याचा. त्यानंतर काय होतं की आपल्याला एक जी टी काढून घेतो आपण. बऱ्यापैकी बऱ्याच लोकांचं तीस पस्तीसाव्या दिवशी जी टी निघतं, बऱ्याच लोकांचं पंचेचाळीस पन्नासाव्या दिवशी जी टी निघतं आणि जास्त पाऊस वगैरे असला तर पन्नास साठ दिवसापर्यंत पण जी टी निघत असतं. हे वातावरणावर डिपेंड आहे. पण बऱ्याच ठिकाणी ज्या ठिकाणी असे प्रॉब्लेम आहेत त्याच्यावर पण आपण सोल्युशन चांगले निघतच आलेले आहेत. पण ह्यामध्ये ज्यावेळेला रेग्युलर क्लायमेटिक कंडिशन असतं तीस ते चाळीस दिवसामध्ये आपण जी टी काढतो, त्यावेळेला एक आपण डोस टाकत असतो. त्यामध्ये युरिया आहे, चोवीस चोवीस झिरो आहे, बारा बत्तीस सोळा आहे, हा आपण डोस टाकत असतो शेतकरी मित्रांनो. तर हा डोस ज्या वेळेला टाकतो त्यावेळेला एक सपोर्ट डोस म्हणून आपण देतो. जो काही वस्ताद किट आहे, बरेच शेतकरी आता आमचे वस्ताद किट वापरत आहेत. भारतातील पहिला हार्मोन्स किट आहे, पूर्ण पावडर फॉर्ममध्ये किट आहे, जवळपास तीन किलोचा हा चांगला किट आहे, खूप चांगले त्याचे रिझल्ट्स आहेत. तर ह्या किटमधलं फार्मराईज नावाचा जो सपोर्ट डोस आहे तो बऱ्याच लोकांना माहीत नाही की बाबा कसं टाकायचं आहे, कधी टाकायचं आहे. तर त्या बाबतीत ह्या किटमध्ये एक पुस्तक पण आहे, त्यामध्ये पण डिटेल्सच आहेत, पण तरी पण व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला व्यवस्थित समजून सांगू म्हटलं की त्याचे फायदे काय आहेत. तर शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी तुमचा मित्र रोहित बोरगावे, बोरगावे टेक्नॉलॉजी या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत करतो, तसेच एम एच झिरो नाईन पॅटर्नमध्येही आपले स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, ह्या वस्ताद किटमध्ये जो सपोर्ट डोस मी तुम्हाला म्हटलेला आहे की फार्मराईजचा, तर शेतकरी मित्रांनो हा पहिला भारतातील लिओनार्डिड बेसमधला हा सपोर्ट डोस आपण बनवलेला आहे. लिओनार्डिड आहे, त्यानंतर ब्राऊन सीवीड्स आहेत आणि खूप सारे महत्त्वाचे हार्मोन्स आहेत. ह्याचा उद्देश पूर्वीपासून आपण करत आलेलो आहे, जसं की आपण आल्यामध्ये असू दे, हळदीमध्ये असू दे, किंवा जे काही सॉईलमध्ये जिथं जिथं आपण काम करतो त्या ठिकाणी त्या ठिकाणी काम करण्यासाठीच बेसिकली ह्याचा रिसर्च आपण केला होता. <coughs> बेसिकली आता तुम्ही बघत आहे की बाबा जमिनीचा पी एच बऱ्याच ठिकाणी इनबॅलन्स असतो. आपण जर का ऑर्गॅनिक कार्बनबद्दल बघायला गेलं तर तो खूप ठिकाणी मिसिंग्स आहे. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं की बाबा वाढलेल्या खताचे रेट्स असतील किंवा खताचा ॲप्लिकेशन्स असू देत, ह्यामध्ये लीच आउट व्हायचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे, किंवा रॉ मटेरियल जे ऑर्गॅनिकली द्यायचं आहे आपल्याला ते रॉ मटेरियलची कमतरता खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे, किंवा बॅक्टेरियाचा वापर आपण करू शकत नाही प्रॉपर, किंवा सॉईल बायोलॉजी डेव्हलपमेंटवर आपण काय जास्त काम करत नाही. मग दोन गोष्टी आपल्याला साध्य करायच्या होत्या की एक तर केमिकल फर्टिगेशनशिवाय पर्यायच नाही आहे आजकाल. आज चांगलं उत्पादन घ्यायचं आहे, चांगलं न्यूट्रिशन द्यायचं आहे झाडाला, तर केमिकल फर्टिगेशनचा बेस हा थोडा घ्यावाच लागतो. मग त्याला असा कोणता सपोर्टिव्ह असेल किंवा बाबा जो सपोर्ट करेल पण ह्या दोन्ही गोष्टी पण मेंटेन होईल, सॉईल बायोलॉजीमध्ये पण डेव्हलपमेंटचं काम होईल, सॉईलमध्ये पण रिवर्क होईल चांगलं, आणि ऊसाला एक चांगला ग्रोथ मिळाला पाहिजे, एक चांगला हार्मोन्स गेलं पाहिजे. ह्या माध्यमातून आपण या फार्म राईजचा शोध केला लावला होता आपण. अतिशय चांगला आहे. एक किलोचा हा बॉक्स मिळतो शेतकरी मित्रांनो. ज्यावेळेला आपण युरिया घेतो, बारा बत्तीस सोळा घेतो किंवा चोवीस चोवीस झिरो घेतो, तर ह्या दोन पोती घ्यायच्या आहेत. बऱ्यापैकी पंच्याण्णव किलो शंभर किलोच्या आसपास हा तुमचा डोस तयार होतो. तर ह्याच्यासोबत हा पूर्ण पावडर फॉर्ममध्ये असतो. हा कट करून पूर्ण पावडर त्याच्यावर विस्कटून घ्यायचा आहे. पूर्ण कोट होतो, हा लगेच चिकटतो. ह्याचं वैशिष्ट्य असं आहे की लगेच चिकटतो सगळं त्या खताला. आणि आपण एक चर मारून टाकून घेऊन माती ॲड केलं तरी the best result येतात. किंवा अदरवाईज आपण ड्रीप, जिथे जिथे ड्रीप आहे तर ड्रीपनं सोडला तरी चालू शकतात, किंवा अदरवाईज तुम्ही डायरेक्ट टाकून घेतला तरी चालू शकतात, कारण का हे लीच आउट होऊ देत नाही शंभर टक्के. ह्याचा तुम्हाला इथं बेनिफिट खूप चांगला आहे. फार्म राईजचं वैशिष्ट्य असं आहे शेतकरी मित्रांनो की ज्या ज्या ठिकाणी फार्म राईज वापरलेला आहे तुम्ही प्रयोग करून बघा. अगदी आम्ही छाती टोकपणे मुद्दामनं सांगतो की तुमचं दोन एकर असलं तर साहेब तुम्ही ह्या वर्षी हार्मोन्स एक किट वापरून पहा, M H zero nine Vastad kit. पुढच्या वर्षी तुम्ही दोन्ही एकरला वापरा. एकदा विश्वास ठेवा आमच्यावर, कारण का ही जादू आहे, हा रिसर्च आहे. आम्हाला चांगल्या लोकांच्यापर्यंत चांगलं घेऊन जायचं आहे, आपल्याला चांगलं समजावून सांगायचं आहे आपल्याला. हे जे रिझल्ट्स तुम्हाला कळाले पाहिजेत. बेसिकली ज्या ज्या प्लॉटला फार्म राईज वापरलेत आतापर्यंत तर त्यांची वर्षभर काळोखीपणा हटलेली नाही आहे. हार्मोन्स हेच काम करत असतात. हार्मोन्स ज्या वेळेला जमिनीतनं जाऊ दे, पानातनं जाऊ दे, ज्या वेळेला पिकाला जातं तर ते हॅबिच्युअल बनतं पीक. नॅचरली त्याच्यामध्ये चेंजेस होऊन जातात. जे गरज आहे त्या गोष्टी तिथं डेव्हलप होतात आणि ॲटोमॅटिक मग बाकी त्याचं त्याचं काम हे करत असतं. त्यामुळं ही हार्मोन्सची जादू आहे. फार्म राईज वापरायचं आहे आपल्याला. जरी तुम्ही किट वापरला नसला तरी रेग्युलर इतर कोणतीही क्रॉप आहेत किंवा रेग्युलर उसाला सुद्धा फार्म राईज वापरू शकता. अगदी दोन किलोमध्ये पण आहे, एक किलोमध्ये पण आहे. अगदी हे घ्यायचं म्हटलं तर एक किलो साडेसातशे रुपयाला मिळतं, पण आपण किटमधनं घेतलं तर अजून आपल्याला हे स्वस्त मिळतं, म्हणजे एकत्रित घेतल्यामुळे सगळं अतिशय चांगलं आहे. किट आपल्या Amazonवर पण उपलब्ध आहे, तुम्हाला जवळच्या विक्रेत्यांच्याकडे पण मिळेल. नाही कुठे मिळाल्यास आमच्या सो आमच्या बॅक ऑफिसला कॉल केला ते सुद्धा तुम्हाला कस्टमर केअरवरनं आमच्या सांगू शकतात. आणि तुम्हाला ऊसामध्ये काय पण अडचण असू देत, माझे सगळे सहकारी पूर्ण आम्ही ऊसामध्ये काम करायला रेडी आहे. तुम्ही व्हॉट्सअपला आमच्या कस्टमर केअरला केल केला, तुमचं नाव, गाव, पत्ता आम्हाला मेसेज केला तर आम्ही ह्याचं तुम्हाला फ्रीमध्ये शेड्यूल पण पाठवून देऊ. अगदी क तुम्हाला सहज सोपं काम करता येईल असं. तर ऊसामध्ये असं काम करायचं आहे. बऱ्यापैकी आता तुम्ही मागं बघू शकता की पहिल्या दोनचा तर रिझल्ट आपल्याला आलेला आहे. ह्याच्या पुढच्या भागामध्ये ज्यावेळेला मी स्प्रे भाग चालू करणार आहे तर त्या स्प्रे भागामध्ये तुम्हाला लक्षात येईल की बाबा ह्याचा रिझल्ट कसा आलेला आहे आणि स्प्रे कधी सुरुवात करायचा आहे. तर असं करायचं आहे. जी टी काढणं हे खूप गरजेचं आहे, संख्या नियोजन करणं हे खूप गरजेचं आहे. कारण का आम्ही वारंवार सांगतोय की बाबा हे वापरणं ह्या सगळ्या गोष्टी तर महत्त्वाच्या आहेतच आमच्या, पण त्याच्याबरोबर प्रॅक्टिस चांगली असणं गरजेचं आहे. ह्याचा रोल शेतकरी मित्रांनो प्रामाणिकपणे आम्ही तुम्हाला सांगतो की ह्या सगळ्याचा रोल वीस ते पंचवीस टक्के आहे. पंचवीस टक्के तुमच्या मॅनेजमेंटचा रोल आहे आणि पन्नास टक्के पाण्याचा रोल आहे. मगच आपली ऊस शेती सक्सेसफुल होऊ शकतं. पण ह्या सगळ्याचं गणित जुळवून आणायचं आहे आपल्याला. पंचवीस टक्केचा जरी रोल असला तरी खूप महत्त्वाचा आहे. अगदी बऱ्यापैकी सव्वा टनाचे पैसे आपण हार्मोन्सच्या माध्यमातून घेत आहे तुमच्याकडनं.
पण तुम्हाला नक्की दहा टनाचे पैसे वसूल करून दिल्याशिवाय राहणार नाही आहेत. एकदा वापरून पहा, खूप चांगले रिझल्ट तुम्हाला मिळणार आहेत. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.